नमस्कार, मी तृषा. बुलेटिन मध्ये सगळ्यांचे स्वागत करते. लहुजी सेवा दलाची महत्वपूर्ण बैठक तथा नियुक्त्या संपन्न. लहुजी सेवा दल मंगरूळपीर यांची दिनांक 15 फेब्रुवारी रोजी महत्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीचे अध्यक्षस्थानी लहुजी सेवा दलाचे प्रदेश अध्यक्ष सुरेश आमटे तर प्रमुख अतिथी म्हणून लहुजी सेवा दलाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत तायडे हे होते. उपस्थित मान्यवर आणि लहुजी सेवा दलाचे पदाधिकाऱ्यांनी सर्वप्रथम आद्यक्रांतीगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मान्यवरांचे देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या बैठकीदरम्यान सेवानिवृत्त महाराष्ट्र पोलीस देवानंद शंकरराव तायडे यांची संघटनेच्या विधिज्ञ सल्लागार तथा प्रमुख मार्गदर्शक म्हणून नियुक्ती करून त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तर बैठकीदरम्यान ते म्हणाले, समाजाने कोणाही पुढे लोटांगणे घेऊ नये. संवैधानिक मार्गाने जगण्याचा जो मूलमंत्र आपले थोर पुरुष देऊन गेले तोच मूलमंत्र आपण सर्वांनी अंगीकारावे असे त्यांनी बैठकीदरम्यान प्रतिपादन केले. तसेच पारवा येथील ग्रामपंचायत सदस्य डिगांबर झोंबाडे यांचा देखील सत्कार करण्यात आला असून विनोद शेषराव चाबुकस्वार राहणार तराळा यांची लहुजी सेवा दलाच्या युवा विद्यार्थी अध्यक्ष तर संतोष किसनराव आमटे राहणार तराळा यांची लहुजी सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. तसेच महादेव लठाड यांची नांदखेडा सर्कल अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. या बैठकीला महादेव जामकर महाराष्ट्र प्रदेश सचिव, रमेश ससाने अडगाव यवतमाळ जिल्हा लहुजी सेवा दलाचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष, गोविंदराव आमटे लहुजी सेवा दल माजी जिल्हाध्यक्ष, कृष्णा आमटे लहुजी सेवा दल युवा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष, विकास दाभाडे लहुजी सेवा दल महाराष्ट्र युवा प्रदेश अध्यक्ष, यादव झोंबाडे लहुजी सेवा दल जिल्हा संघटक, सतीश इंगळे लहुजी सेवा दल मंगरुळपीर तालुकाध्यक्ष, ओम खंडारे इत्यादी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. SL news 24 साठी जिल्हा प्रतिनिधी अमोल सोळंके.
आज आपल्या या आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारक ठिकाणी लहुजी सेवा दलाच्या वतीने आज बैठकीचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम या भारत भूमीवर जन्म घेतलेल्या प्रत्येक थोर पुरुषाला मी तुम्हा सर्वांच्या साक्षीने विनम्र अभिवादन करतो. तसेच ज्या ठिकाणी आपण आज बसलो ते आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मारक ठिकाण, त्यांना देखील तुम्हा सर्वांच्या साक्षीने मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी बैठक घेण्याचे कारण की आपला समाज कुठंतरी वाईट दिशेला, विपरीत दिशेला जात आहे. त्या दिशेमुळे आपली दशा खराब होत आहे. ते दशा खराब होऊ नये. कुठंतरी जो व्यक्ती निस्वार्थ भावनेने सामाजिक कार्य करतो त्या ठिकाणी तुम्ही जुळाव.